khuni ganpati हे नाव ऐकून आपल्याला आश्चर्य वाटलं ना? पण महाराष्ट्रातील एक शहर असे आहे जिथे खुनी गणपतीचे मंदिर आहे. धुळे शहरात असलेल्या या गणपतीच्या नावामागील इतिहास काय आहे जाणून घेऊयात.
जेव्हा इंग्रज काळामध्ये लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली, त्याच्या लगेच दुसऱ्या वर्षी या जुने धुळे भागातील मानाचा गणपती म्हणून हा मानाचा गणपती म्हणून ओळखला जायचा. तर मानाच्या गणपतीची या ठिकाणी मूर्तीची स्थापना करून, प्रतिमूर्तीची स्थापना करून गणेशोत्सवाला या ठिकाणी सुरुवात झाली. आणि कालखंड लोटत असताना ज्या मार्गाने गणपतीची पालखी जात होती त्या मार्गावर काही धार्मिक लोकांनी विरोध केला की मस्जिदीवरून ही पालखी मिरवणूक जाऊ नये. त्यावेळेस थोडक्यात म्हणजे एक संघर्षाची स्थिती निर्माण झाली आणि इंग्रज सरकारने त्यावेळेस गोळीबार केला व गोळीबारामध्ये 4 लोक मृत्युमुखी पडले आणि 100हून अधिक लोक जखमी झाले. तेव्हापासून या गणपतीला khuni ganpati म्हणून ओळखलं जातं आणि त्या मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून ओळखलं जातं.
विशेष म्हणजे 1895 पासून या गणपतीचा पालखी मार्ग अजिबात बदललेला नाहीये.
टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक निघते, कसलाही गुलाल उधळला जात नाही. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने गणपतीचे विसर्जन मिरवणूक निघते. आणि जेव्हा चतुर्थीला गणेश चतुर्थीला गणपती बसवण्याचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा देखील ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने जागर रोडने सरळ पालखीत मिरच्या मारुतीपासून तिथं 5 भजनं केले जातात नाही. त्यानंतर गणपती सरळ ज्या मार्गाने जो मार्ग आहे तो मार्ग या गणपतीच्या आतापर्यंत 127 वर्षात कधीही बदलला नाही, त्याच मार्गाने गणपती विसर्जनाला जात असतो.
hindu muslim संघर्षाचे गालबोट लागल्यानंतर ब्रिटिशांनी दोन्ही गटात समेट घडवून आणला. दोन्ही धार्मिक गटांना 228 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आल्याचं जुनी जाणती लोक सांगतात. केवळ खुनी गणपतीच नव्हे तर तेथील मस्जिद देखील खून नी मस्जिद म्हणजेच खुनी मस्जिद म्हणून ओळखली जाते. एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले तेथील hindu muslim त्या घटनेनंतर मात्र एकोप्यानं राहू लागले. इतकेच नव्हे तर गणेश चतुर्थीला निघणाऱ्या गणपतीच्या पालखीवर याच मस्जिदमधून पुष्पवृष्टी करण्यात येते. मस्जिदीतील धार्मिक प्रमुख आरतीचे तबक आणि गुलाबांच्या फुलांचा हार आणून गणपतीची मनोभावे आरती करतात आणि ही आरती झाल्यानंतरच ganpati visarjanaसाठी मार्गस्थ होतो.
त्या टायमाला ज्यावेळेस हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण झाला व गोळीबार झाला, त्यानंतर गणपतीला ते khuni ganpati म्हणून तेव्हापासून ओळख झाली आणि मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून ओळखलं जातं. परंतु त्यानंतर इंग्रज सरकारने हिंदू मुस्लिमांच्या बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये एकता निर्माण त्यांनीच केली की जेणेकरून दोघं हिंदू मुस्लिमांमध्ये एकतेची भावना निर्माण झाली पाहिजे. दंगा वगैरे जे घडतं असं आपली घटना घडू नये त्यासाठी त्यांनी एकता निर्माण केली व तेव्हापासून त्याच्या दुसऱ्या वर्षापासूनच मुस्लिम लोकांनी देखील गणपतीचे स्वागत करणं असो, ते असो, आरतीचा देखील ते मौलवी त्या टायमाला कार्यक्रम घ्यायचे, आरती करायचं. म्हणून खुनी मस्जिदीजवळ पालखी आल्यानंतर मुस्लिम धर्मियांतर्फे देखील स्वागत करण्यात येतं गणपतीचं. म्हणून या गणपतीला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून देखील ओळखलं जातं Maharashtra मध्ये.
माणसाच्या धार्मिक द्वेषामुळं पवित्र धार्मिक स्थळांची ओळख देखील खुनी अशी बनली आहे. पण यातून दोन्ही धर्मियांनी मोठा धडा घेतला. एकेकाळी धार्मिक द्वेषानं रक्तपात झालेली ही जागा आज महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक बनली आहे. धार्मिक विद्वेषानं पछाडलेल्या तरुणांनी देखील यातून धडा घ्यायला हवा.